मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेत मी भावना गोखले नव्या पिढीचं पुढचं पाऊल ही माझी अतिलघु नाटिका सादर करीत आहे. मला आपल्या देशात करिअरच्या काहीच संधी दिसत नाही आहेत बाबा. त्यामुळे मी पुढील शिक्षणासाठी फ्रान्सला जायचा निर्णय घेतलाय. क्षिप्रा कपाळावरचा घाम पुसत म्हणाली. हे काय नवीन आता? अगं थोडा विचार कर. शिक्षणाचा खर्च, आमच्या तब्येती आणि मुख्य म्हणजे अशा अनोळखी देशात तू शिक्षणासाठी एकटी राहू शकणार आहेस का? डोक्यातलं खूळ काढ. वेड्यासारखं वागू नकोस. मॅनेजमेंट स्टडीला इथंच ॲडमिशन घे. असं काय करता हो बाबा? माझ्या टक्केवारीनुसार मी निवडलेल्या कॉलेजमध्ये माझा नंबर लागला का सांगा बरं तुम्ही मला. शेवटी मनाविरुद्ध ॲडमिशन घेऊन इंजिनिअरिंग करावं लागलं ना? म्हणजे योग्यता असूनही आपल्याच देशात आपल्याला अशी वागणूक मिळत असेल तर का राहायचं इथं या देशात? क्षिप्रा चिडून म्हणाली. हो, पण म्हणून बाहेरच्या अनोळखी देशात आपण तग धरून राहू शकू का याचा विचार नको का करायला बाळा तुला? तिथलं सामाजिक वातावरण, कुटुंब पद्धती, आर्थिक परिस्थिती हे सगळं विचारात लक्षात घ्यायला हवं. त्याचा विचार केलाय बाबा मी. फ्रान्सला जाण्यासाठी आम्ही एक स्टुडंट ग्रुप तयार केला आहे. आम्ही एकमेकांना वेगवेगळ्या टप्प्यांवर मार्गदर्शन करणार आहोत. शिक्षणासाठी बँकेचं लोनही मिळणार आहे. फक्त तुमचा माझ्यावर विश्वास हवा. येत्या 6-7 वर्षात मी कर्ज फेडीन, प्रॉमिस. पण मला आत्ता जाऊ द्या प्लीज. नाही नका ना म्हणू. आणि हो, सहकार्य राहू द्या तुमचं माझ्यावर, आशीर्वादही. क्षिप्रा काकुळतीला येऊन म्हणाली. शिक्षणाने, स्वअस्मितेने किती गंभीर स्वरूप धारण केलंय याचा उलगडा आता तिच्या बाबांना आणि मलाही व्हायला लागला. देशाची लोकसंख्या, सर्व स्तरातील विद्यार्थी घेत असलेले शिक्षण, उच्च शिक्षण आणि नोकरीसाठी आवश्यक उपलब्ध जागा या सर्वांचा विचार करता करता आपण आपल्या पाल्यांसाठी योग्य नाही अशा वाढत्या मनोवृत्तीचा पालकवर्ग. परदेशात शिक्षणासाठी जाणाऱ्या मुलींचा केवळ शिक्षण हाच एक प्रश्न नसतो, तर त्याला अनुसरून नैतिकता, लग्नाचं वय, नोकरीची शाश्वती, आधार या सर्व गोष्टी समस्या बनून उभ्या राहतात. दिवस जात होते. क्षिप्रा अधिकच निर्णायक होत असल्याचं दिसून येत होतं. बाबा, वेळ आहे का तुम्हाला? थोडं बोलू का? क्षिप्रानं बाबांच्या मूडचा अंदाज घेत म्हटलं. हं, बोला मॅडम. काय म्हणताय तुम्ही आता? बाबा, फ्रान्समध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा 2 वर्षाचा मॅनेजमेंट कोर्स करायचा आहे. त्यानंतर जॉब ऑपॉर्च्युनिटीही भरपूर आहेत. एकदा का कोर्स पूर्ण झाला ना की मला 5-7 देशांमध्ये नोकरीच्या ऑफर्स येऊ शकतील. पण एक समस्या आहे बाबा, आपल्याला 80 लाख रुपयांचं कर्ज काढावं लागेल. क्षिप्रानं बाबांच्या चेहऱ्याकडे लक्ष देत म्हटलं. 80 लाखांचं कर्ज? आणि एवढे पैसे उभे कुठून करायचे? तुझा सासरा आलाय का गाठोडं बांधून? बाबांनी त्रागाने विचारला.
हे घर गहाण ठेवलं तर? भविष्यात आपल्याला चांगले दिवस येतील बाबा. क्षिप्राचे बाबा विचारमग्न झालेत. मुलीच्या शिक्षणासाठी घर गहाण ठेवणं त्यांच्या मनाला पटत नव्हतं. पण क्षिप्राला नाखूष करणंही त्यांच्या अगदी जीवावर आलं होतं. एकीकडे तिच्या धाडसी निर्णयाचं कौतुक करावं की तिला नाही म्हणावं या दोलायमान स्थितीत ते होते. मला आठवली कॉलेजमधली मी आणि माझ्यातल्या प्रगत रूपातील क्षिप्रा. धोरणी, परिश्रमाची तयारी असणारी, हुशारीची एक वेगळी लकाकी तिच्या चेहऱ्यावर होती. ताठ मानेनं जगताना येणाऱ्या परिस्थितीचं आव्हान पेलण्याचं सामर्थ्य तिच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होतं. हेच होतं एक नव्या पिढीचं पुढचं पाऊल.